नमस्कार, मी विजय घागरे. क्राईम न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज सातारा जिल्ह्याचे शेवटचे टोक कोयनानगर येथे आदरणीय खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत सातारा जिल्हा युवा मोर्चा मार्फत कॉफी विथ युथ हा कार्यक्रम पार पडला. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष श्री चिन्मय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनानुसार युवा मोर्चा पाटण मंडलाध्यक्ष श्री धीरज कदम व युवा मोर्चा पाटण यांच्या नियोजनानुसार कार्यक्रम पार पडला. यावेळी सातारा लोकसभा संयोजक व नेते श्री सुनील काटकर, श्री भरत नाना पाटील, पाटण विधानसभा प्रमुख श्री विक्रम बाबा पाटणकर, भाजपा पाटणकर मंडल अध्यक्ष श्री नंदकुमार सुर्वे, भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस श्री अक्षय भोसले, श्री रोहित सावंत, सोशल मीडिया संयोजक प्रथमेश इनामदार, अजिंक्य डवर, अमोलराज पानसकर, दीपक कुंभार, ओमकार कुंभार, सुरेश मांडवलकर, स्वप्नील देसाई, सुनील देसाई, रुपेश मरागजे, सुरेश कोळेकर, संदेश देसाई, योगेश ओसवाल, महेश क्षीरसागर, राजू सुर्वे, संतोष दळवी तसेच कोयनानगर व पाटण परिसरातील अनेक युवा उपस्थित होते. यावेळी युवा वर्गाने छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याबरोबर संवाद साधला. ही बातमी वृत्त संकलन केले आहे सातारा जिल्हा उपसंपादक सागर पवार यांनी.